नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती येत असते आणि यावर्षी दत्त जयंती ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आलेली आहे. त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला गेला आहे. गुरुवार हा दत्तगुरूंचा वार आहे आणि याच दिवशी दत्त जयंती आलेली आहे, म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. दत्तगुरूंची सेवा, उपासना, नामजप करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला आहे. गुरुवार हा दत्तगुरूंचा आवडता दिवस आहे आणि याच दिवशी दत्त जयंतीसुद्धा आलेली आहे. त्यामुळे यावर्षीची दत्त जयंती ही विशेष मानली गेलेली आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच गुरुवारी दत्त जयंती आलेली आहे. आत्री आणि अनुसया यांचा पुत्र मानलेल्या दत्तात्रेयांचा जन्म ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा एकत्रित अंश होऊन झालेला आहे. ही कथा आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. नरसोबाची वाडी, गाणगापूर, औदुंबर या प्रसिद्ध ठिकाणी दत्तात्रेयांच्या पादुकांची स्थापना केलेली आहे. योग साधनेत दत्तात्रेयांना गुरु मानले आहे. सर्वांचे गुरु मानले गेलेले दत्तात्रेयांनी मात्र स्वतः चोवीस गुरु केले होते. दत्तात्रेयांसारखा विशाल दृष्टिकोन ठेवला तर आपला व्यक्तिमत्व विकास होण्यास मदत होईल असं म्हटलं जातं. दत्त नवरात्रीपासूनच दत्तचरित्राचे वाचन, पारायण सुरू होतं. ज्यांना काही शक्य नाही त्यांनी किमान दत्तात्रेयांचा नामजप तरी करावा. विशेष करून प्रदोषकाळी नामजप करावा किंवा तुम्ही जसा वेळ मिळेल तसा नामजप करू शकता. ज्यांनी गुरुमंत्र घेतला असेल त्यांनी गुरूंना भेटून गुरूंचा आशीर्वाद घ्यावा. दत्त मंदिरामध्ये यथाशक्ती दान करावे किंवा एखादे फळ द्यावे किंवा तुम्हाला शक्य असेल तर अन्नदानसुद्धा तुम्ही करू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये दत्तगुरूंचे स्तोत्र, नामजप करावा. दत्तगुरूंचे वास्तव्य हे औदुंबर वृक्षात असते अशी पूर्वापार चालत आलेली श्रद्धा आहे. केवळ याच दिवशी नाही तर दर गुरुवारी औदुंबराला प्रेमपूर्वक पाणी घालावे आणि दत्त जयंतीच्या दिवशी तर औदुंबराची आवर्जून पूजा करावी. दत्त जयंतीच्या दिवशी गुरुचरित्र पारायण करावे. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही निदान दत्तगुरूंचे पहिले अवतार मानले गेलेले श्रीपाद श्रीवल्लभ यांचे श्रीपाद श्रीवल्लभ यांचे चरित्र सारामृत यांचे पठण किंवा पारायण करू शकता. त्याचप्रमाणे दत्तात्रेयांचे अवतार मानले गेलेले श्री स्वामी समर्थ महाराज यांचे तुम्ही श्री स्वामी समर्थ सारामृत यांचे सुद्धा पारायण करू शकता. दत्तगुरूंच्या अनेक अवतारांपैकी ज्या अवतारावरती तुमची श्रद्धा असेल त्यांचे तुम्ही चरित्र सारामृत किंवा ग्रंथ वाचू शकता.
यापैकी तुम्हाला जर काही जमले नाही तर किमान दत्तगुरूंचे एक जपमाळ नामस्मरण तरी नक्की करावे. दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून ही सेवा करावी. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावरती नेहमीपेक्षा हजार पटीने कार्यरत असते. त्यामुळे आपण जी काही सेवा करणार आहे त्याचे फळ आपल्याला नक्की मिळणार आहे. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने विश्वासाने आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे, नामजप करायचा आहे. या दिवशी मनोभावे दत्तसेवा उपासना केल्याने दत्तगुरू आपल्यावरती प्रसन्न होत असतात. गुरुवार हा दत्तगुरूंची सेवा करण्याचा, पूजापाठ करण्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि याच दिवशी दत्त जयंती आलेली आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही जी काही सेवा कराल, जी उपासना कराल याचे फळ नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने विश्वासाने आपल्याला दत्तगुरूंची सेवा करायची आहे. सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला आपले देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये दत्तगुरूंची मूर्ती असेल तर त्याच्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने आपल्याला हा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दत्तगुरूंची मूर्तीही स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर दिवा, अगरबत्ती आणि फुले आपल्याला दत्तगुरूंना अर्पण करायचे आहेत. तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणे शक्य असेल तर या दिवशी तुम्ही आवर्जून गुरुचरित्र पारायण याचे पठण करावे किंवा दत्तगुरूंचे अवतार मानले गेलेले श्री स्वामी समर्थ महाराज यांचे तुम्ही श्री स्वामी समर्थ सारामृत यांचे एकवीस अध्याय आहेत याचे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. यापैकी तुम्हाला काही शक्य झालं नाही तर किमान एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ दत्तगुरूंचे नामजप करावे. बघा, तुम्ही कोणतीही सेवा करा परंतु पूर्ण श्रद्धेने केली तर त्याचे फळ हे आपल्याला लवकरात लवकर मिळत असते. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने विश्वासाने आपल्याला ही सेवा करायची आहे. या दिवशी दिवसभरामध्ये आपल्या मनामध्ये सतत दत्तगुरूंचे नामस्मरण करत राहावे. त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे आणि पूर्ण श्रद्धेने विश्वासाने आपल्याला या दिवशी ही सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या शेजारी जवळपास कुठे दत्ताचे मंदिर असेल तर आवर्जून आपल्याला या दिवशी दर्शन घ्यायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा नामजप आपल्याला आपल्या मनामध्ये सतत चालू ठेवायचा आहे. दत्तगुरूंचा हा आवडता नामजप आहे, त्यामुळे या दिवशी आवर्जून आपल्याला हा नामजप करायचा आहे.